काय घातलंय त्याच्यात?
साप नकली.
अच्छा
अजून.
अच्छा.
हे लाईट वर रात्री दिसत नाही, कळत नाही, नाही कळत नाही
लाईट वर दिसत नाही ना? रात्रीचा करायचा खेळ.
रात्री. माझा रुईला कार्यक्रम आहे,
हा, आज कुठे या?
जादूगर आहे.
रुईला, रुईला,
होय.
रुईला
रुई गावात.
जादू.
आता काय करून दाखवणार आहे?
कुठं कुठे कुठे काय
आता दाखव काहीतरी करून.
हे
हा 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 खरंच खरंच
काय करणार
साप गायब असतो का?
आता? साप ते प्लॅस्टरचं कसं
मग परत आणायचा.
दुसरा एखादा विशेष प्रयोग.
काडपिटाने काडपिटाने
काडपेटी आणा, काडपेटी आण जा.
राधू कडची पिट्या. हाय.
घरची काय त्या
हाय हाय हाय.
प्रियंकाला माग देवा बसली नाही तुला गव्हायची.
धर राधू. ससा नाही का ते टोपीतनं काढते. ऐको मस्त चांगलं मारेल ना
कुठले आहेत तुम्ही?
कोतळे कोतळे तर सदरीच असत.
हा होय, बारामती सूर्यनगरी का?
कृष्णा मोबाईल देखतोय ती कपडे देखतोय.
कसं काय दुसरं?
ए दादा, तुझं नाव काय?
आरव. आर्यन. त्याचा आर्यन, माझा आरव.
तुला उद्या आणून देतो मी सकाळ.
हा माझा नाही, माझा नाही.
मी इथंच असतो. मी सकाळ.
इसका इसका
कोणाचा कोणाचा आहे? त्याचा आहे ना?
काय साप का?
हां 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 एक प्लॅस्टिक
हम्म आमचा
होय.
सकाळ तुला प्रयोगासाठी चालला.
एक जादू करून दाखव की.
कुठे गेलं? आणखी काडपिटी
ही काय काळेपेटी आली?
आणि दोन या बरं आणली त्या प्रकारे आणलेली आहे.
कागद आणतो मी.
हा हा हा. मग तुझ्या सासऱ्यासारखं दिसतात ना का? <laughs> खरं
इथं होती का ही काय?
बघ की. ये <laughs> नाही, यंग सासरा दिसतोय, यंग सासरा.
चांगला दिसतोय उलट हे सासरा लय येडा दिसतोय माझा. ती उलट लय दहा पटीने चांगला.
यंग सासरा म्हणले ना, तुझा सासरा जरा ओल्ड आहे. आहे. ती पोरगी मग अशी तिकडून चढत होती, तोंडा पडली असते ती.
नाही पडत बाबा, हाय ना ते.
कशी नाही तू हित होती न तो ती पोरग तो
मग मी ते इकडेच बघते, मला वाटलं तिकडेच गेली पुढे.
हो को ह्याच्यावर चढत होती.
दुर्गाला घेतलं आणि मला वाटलं पिडू कुठे पिडू कुठे, इकडे तिकडे बघते तू एका मला तिकडे पोरगी आहे. आणि तिकून ती आली, तिला वाटलं हिकून चढायचं तिकून चढावं आपण, म्हणून तिकडे गेली चढायला.
पडा बिडाची कार्यक्रम काय ते तिला चढता येत असतं का नाही? तोंडा बिंडा फुटलं बिटलं तर. हा होय गे, जा खाली उतर,
लय चित्र पोरगी आहे.
खाली उतर, बघ नको तसलं रागात. चल
उतरा नाही खाली, खाली उतरायचं
चल बाबू खाली उतर. नको थांब, जादू बघतो.
बघते ते जादू काय तर.
हा सांगायचं
हो, किती किती वेळ चालतो?
दोन तीन तास चालतो.
दोन तीन तास.
वाऱ्याने काळेपीठ राहील का हो आता?
आता हे पैसे बनवणार.
नाही कार्यक्रमाचं
ती काय हा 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 शंभो जादूगर मास्टर.
शेड्यूल नाही. ज्वलन कार्यक्रम पाहिजे,
कागदाचे पैसे बनवणार.
होय.
दुसरा गणेशाला हार काढून द्यायचा, तिसरा कागद जाळून नोटा काढणे. आता हाच प्रयोग आपण करू आणि हे लिंबू टाकून परत साप काढून दाखवणे.
हा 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 हा
हे असं म्हणजे जादूगार कशा पद्धतीने जनतेला फसवतो ह्याचं टायटल.
हा.
मी काय जादू मला काहीच येत नाही.
नाही, ते हात साला की असते माहिती.
हा, आणि रात्रीचं काय असतं ते दिसत नाही.
काडी पडली वाटतं कागदात ना. जादू फेल बिल जायची नाही तर. रात्रीच काय दिसत नाही.
तुमच्या अंगावर लाईट फोकस मारली असती आणि आमच्या अंगावर निळी असती.
हा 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 हा
आम्ही दिसतो तुम्हाला स्पष्ट आणि तुमच्या ह्याच्यावर तुम्ही असं बघायला गेला तर ती मरकुरीची तोंडावर लाईट असते.
हा.
त्याच्यामुळे कसं काय आम्ही काय करतो.
पण एखाद्या टायमाला लाईटच वेगळी असली तर तिथं?
नाही नाही नाही, तसं नसतं. आमच्याच पद्धतीने लावणार.
तुमच्याच पद्धतीने तुम्ही लाईट लावून घेणार का?
मग कसं आहे?
हा,
त्या डोंबरात खेळायचं तशीच करत असते का?
तसं नाही, डोंबाराचं सत्य असतं.
तसंच असतं सगळं.
डोंबाराचं काय होत नाही.
हा, त्यांचं त्यांचं ते उड्या बिड्या.
याला म्युझिक बिजिक म्युझिक बिजिक हे सगळं असतं.
ज्या पैसे काढून दाखवतात कागदात ना.
लावायचं का म्युझिक?
काय करायचं?
पेटा नाही काय? थांबा, पेटवून आणतो सासूबाई.
थांबा थांबा, पेटव.
हा, पेटती का? या इथं टायले खाली, इथे इथे पेटू.
हा, इथं इथं पेटन इथं इथं.
थोडी आहे तू तुझ्या भांडणं कर ग.
थोडा
ए, आला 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 आला. जळलं जळलं जळलं, इजून गेलं.
थोडं तिथं आड बाजूला चला तिथं.
इथे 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 इथे
आणि इथं इथं या की टायली खाली इथं इथं.
हा, या की इकडे चालले.
टायली खाली नेते, टायर खाली नेते. गप तू, काहीतरी तुझं आहे तुझं.
अरे टायली खाली नाही.
थांबय, सामानावर ध्यान ठेव, नाही तर तिकडे एक कार्यक्रम, इकडे आखी सुटकेस गायब. हा, अगं ती त्यांचा ती ही झालं शेवटी पोटपाणी झालं. थांबा, चला बच्चे कंपनी.
चला इकडे सांगा.
काय केलं काय केलंय? चला साईडला.
आता एक कागद शंभू जादूगार आपल्या समोर एक अं, प्रयोग करून दाखवत आहे.
हा. हा. हा.
एक कागद जाळून ह्याच्यावर नोटा तयार करून दाखवायचं तुम्हाला.
अच्छा, ओकेच.
येस, ओके. आता म्युझिक असतं. आता आपल्याकडे म्युझिक नाही, टाळ्या फक्त वाजवा नसतं फक्त.
हा, बर. मी मला तोंडाने येतं वाजवाय, वाजू का?
वाजवा हा.
चुक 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 डुडुक डुडुक डुक. बावड्या, थोडं तू वाजव की आता. काय केलं? रुमाल काढला,
रुमाल मोकळा काढला,
मोकळाच काढला ना?
मोकळाच काढला की. हा.
हा, बावड्या थोड्या वेळ वाजव की म्युझिक. चुक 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 चुक. रुमाल जा,
आयला माझा प्रयोगात रुमाल जाळला माझा.
रुमालच जळला. लय वेळ जादू, लय लय वेळ जादू राहिली राव, लय वेळ जादू राहिली. थांबा, म्युझिक आहे, म्युझिक. टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या टाळ्या.
म्युझिक.
चुक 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 चुक.
रोहित संगीत वाजवतोय ना.
ओके, थांबा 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 आता. ओके, लय वेळ आता, लय गल्ला झाला असा, लाख रुपये आले असतील.
आता बघू आपण.
लय वेळ झाला, लय वेळ ठेवल्यावर लय पैसे आहेत त्याला निघ नाहीत काय करू मला ना.
आता समजांची नजर पडलेली आहे पैशावरती आणि कागदा पासून पैसा तयार होतो.
अयो अयो अयो, कुठे कितीची नोट आहे? पाचशे रुपयाची नोट आहे. नकली का असं पण टाळ्या टाळ्या मारा. ए टाळ्या मारा.
अरे वा वा
ओके, वा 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 वा.
पुढं आमचा रुमाल
कुठून काढली पण ते?
ए नाही, ते कुठून का काढा ना भावड्या, त्यांना एक रुमाल आपल्यातर्फे भेट दे.
असं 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 झालं, जाऊ द्या मला हृदयाला असं असतं कसं
हं?
कशाला असतो?
ती काय प्रियंका आणते रुमाल, रुमाल
हा
असं द्या, जाऊ द्या बरं द्या.
दिगा प्रियंका येत. थांबा देतो
ए जा रे बावड्या.
पोरांच्या आनंदापेक्षा प- क- कपड्याचं काय आहे तेव्हा?
एक नंबर वाक्य तुमचं.
काय का नाही. म्युझिक असतं, साऊंड सिस्टीम असतं, हृदय अं, ह्याच्यातनं माणसाला सगळं केलं जातं मस्त आणि
हा हा, मग फक्त तुम्ही हा हा हा
तुमचा प्रयोग ठेवू की तुमचा मला आमचा.
माझं दो- दीड दोन तास दीड दोन तास चालतं कार्यक्रम
तुम्हाला आमच्याकडून रुमाल.
होय, मस्त केला, छान केला.
माणसाला सगळं.
हे धरा रुमाल.
तुम्हाला नवीन कोरा करकरीत रुमाल. हा, तुम्हाला हे करण्यासाठी, प्रयोग करण्यासाठी दुसऱ्या कापड असतात का?
नाही का कापड असते ते आमची कापड ते ह्याचे ह्याचे असते ते कापड, छत्रीचे असतं ना, ते जळत नाही काय नाही सगळं.
कशाचे? हा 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 हा. अजून काय विषय?
हातच्या की असते ना.
हात चला की तुम्ही घेत ना नोट काली काय ह्या बाहेत ना नोट कुठून काल?
कुठं नाही कुठं आता बाहेर कशाला हात घातला का काय?
हा हा, रुमालात होते कोण म्हणलं?
नाही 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 रुमालात नाही,
अयो, वरण वॉच वॉच केला त्यांनी वरण.
नाही नाही रुमालात नाही, रुमालात नव्हते.
नाही नाही, असं ते त्यांच्या हात चालाकी असेल. तिथं होती का? वा, तिथं होती ना, म्हणजे ति तिथून वाढवून निघत नव्हती काय <laughs> म्हणून ती.
असं नाही, ॲक्शन करायची असते हो, नाचवायचं असतं.
हा, ऍक्शन करायला.
आणि हे रात्रीचं कसं लाईट फोकस हे असतं, त्यामुळे काय कळत नाही.
हा हा, असं सांगत जाऊ नका कोणाला.
काय नसतं, जादूगार कशा जनतेनं फसवते त्याचं टायटल माझ्याकडे.
हाय,
बरोबर आहे.
हां, असं असतं.
व्हेरी गुड व्हेरी गुड.
अजून एखादा आहे काय प्रयोग?
काय आहे ते भरपूर आता सामान काढायचं, मला थोडासा अभ्यास करावा लागतो अजून त्याच्यावरती.
नाही आता आता बस आता त्याचं काय आता. हा हा, नाही, खूप खूप तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. हे भावड्या, त्यांना पन्नास रुपये दे, चल.
हा धरा.
ओ धरा धरा, या इकडं.
खिशात आहे तेवढं धरून टाका.
खिशात किती तर वीस रुपये. चला ए चला, अं, जा त्या काकांना तेवढे पैसे देऊन या जा. धर बाबू, धर धर, जा काकांना पैसे दे, काकांना दे, दे काकांना पैसे. ओके,
धन्यवाद, जय श्रीराम.
जय श्रीराम. चला, तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
हे प्रयोग आहेत ना सगळं.